प्रेशर काय करत असतो, काय क्रिएट करतो? फिअर, अँझायटी, स्ट्रेस क्रिएट करतो. आपण रिलॅक्स माइंडमध्ये, शांत मनाने आपण जेवढं छान काम करू शकतो तेवढं, म्हणजे ह्या रिलॅक्स ही एक पॉझिटिव्ह, शांत मन असेल, रिलॅक्स असू, आनंदी असू, उत्साही असू, आशावाद असेल, तर आपण जेवढा छान परफॉर्मन्स करू शकतो तेवढं ह्या नेगेटिव्ह फिलिंग्समध्ये फिअर, अँझायटी, स्ट्रेस त्याच्या अपोजिटला स्टिम्युलस म्हटलं जातं की तो स्टिम्युलेट करतो माणसाला काम करण्यासाठी.
लिस्ट असते आयडियलची. पण कोणत्या तरी मोठ्या व्यक्तीशी किंवा तुमच्या शिक्षकांशी पण बोलताना तुम्ही कसं बोलत असाल? हात मागे. आता स्टुडंट फेजला तुम्ही मार्क्सवर ठरवताय, मला एवढे मार्क्स मिळाले वगैरे. सो आयडियलमध्ये काय असतं की मला आता 70% मिळाले ना, पुढच्या वेळेस मला 80-90 तरी मिळाले पाहिजे, हा आयडियल. Then happiness. आयडियलमध्ये आपण काय विचार करतो, मी आनंदी राहायला पाहिजे. Then self appraisal. आयडियलमध्ये मला स्वतःला प्रेरणा देणारं काहीतरी घडत राहिलं पाहिजे. आणि आयडियलमध्ये तुम्हाला किती रेटिंग हवी ती द्या. फॉर एक्झाम्पल, कन्फ्युजन असेल माझं, पण आयडियल मला असं वाटतं माझं बिहेवियर 8, 9, आयडियली मला किती हवी आहे ती रेटिंग करा. जे प्रोफेशनल आहेत, स्टुडंट नाही आहे, त्यांनी त्या लेवल प्रामाणिकपणे लिहा आणि एक्सपेक्टेड पण प्रामाणिकपणे लिहा. 10 वाटतंय तर 10 लिहा, आपली मर्जी. माझ्याकडे किती फ्रेंड्स आहेत रिअलमध्ये, पण मला एक्सपेक्टेड किती आहेत की माझ्याकडे एवढे फ्रेंड्स असायला हवेत, चांगले बेस्ट फ्रेंड्स.
स्वयंशिस्त महत्त्वाची आहे. तर ती शिस्त आपल्याला मग तो मनाच्या तनाच्या विचारामध्ये ती शिस्तता येऊन मग आपण आपला कुठल्याही परीक्षेचा, म्हणजे ती पेपर पेन्सिल टेस्ट असलेली परीक्षा असो किंवा जीवनाची परीक्षा असो, त्यात आपल्याला यश मिळू शकते.
पण मला तरी असं वाटतं की मी सॅटिस्फाईड आहे. तर प्रत्येकाने आपली बाजू ओळखावी व जो स्वतःची रिअल बाजू आहे ती जपून ठेवावी, मला असं वाटतं.
आने वाले जो एग्ज़ाम्स होते हैं उसके पहले कैसे प्रिपेयर करना है, एक फॉर्मेट में सारी पढ़ाई करनी है ताकि लास्ट मोमेंट पे फेलियर ना हो. और रियल मी पे जो हुआ उस टॉपिक पे मैम ने बहुत अच्छी तरह बताया कि हमको खुद को कैसे आइडेंटिफाई करना है और सेल्फ को कैसे एक्सप्लोर करना है.
आजचं जे सेशन झालं मनकौशल्याकडून एक्झाम स्ट्रेस मॅनेजमेंट आणि रिअल मी म्हणजे स्वतःला कसं ओळखायचं, हे दोन आजचे लेक्चर झाले. खूपच सुंदर लेक्चर होते. मला तर असं वाटतं आहे की हे लेक्चर सर्व स्टुडंटने अटेंड करायला पाहिजे होते, कारण त्यातून खूप सुंदर अशी माहिती आम्हाला मिळाली. त्यातून आमच्या दैनंदिन जीवनात त्याचा आम्हाला उपयोग होईल असं नक्की वाटते आम्हाला. आणि जे एक्झाम स्ट्रेस मॅनेजमेंट होतं, इतके दिवस आम्ही ज्या परीक्षेसाठी घाबरत होतो आता आम्हाला नाही वाटत की जे नेक्स्ट आमची जी एक्झाम येईल त्यासाठी आमच्या मनात कोणती भीती असेल किंवा काय. नक्कीच त्या सेशनचा आम्हाला उपयोग झाला आम्हाला असं वाटतंय. आणि जे रिअल मी जे सेशन झालं डॉक्टर वीणा मॅडम यांनी घेतलं ते पण अतिशय सुंदर होतं की स्वतःच्या जीवनात स्वतःला कसं ओळखायचं आणि स्वतःला काय फॅसिलिटी द्यायच्या, कसं स्वतःला इम्प्रूव्ह करायचं ते या सेशनमधून आम्हाला कळलं. म्हणून मी तर असं म्हणेन नेक्स्ट जे सेशन होतील सर्व विद्यार्थ्यांनी त्या सेशनसाठी यायचं आहे, ते सर्वांना लाभदायक ठरलं.
मार्गदर्शन केलं. एक विषय होता रिअल मी आणि एक एक्झाम स्ट्रेस मॅनेजमेंटचा होता. खूप म्हणजे नॉर्मल विषय होते पण खूप जास्त अडचणीचे होते. म्हणजे जनरली विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स वगैरे येतात. त्याच्याचवरती मॅडमांनी सांगितलं आणि खूप छान अशा उत्कृष्ट भाषेमध्ये सांगितलं आहे आणि वाटतं आहे थोडासा स्ट्रेस रिलीफ झाल्यासारखं. आणि आता नक्कीच आम्ही आमच्या एक्झाममध्ये स्ट्रेस नाही घेणार असं मला वाटतं आणि बाकीचे स्टुडंट्स पण नाही घेणार.
मनकौशल्य योजना ही विद्यार्थ्यांसाठी राबवली जाते. दर महिन्याला मेंटल हेल्थवर, मानसिक आरोग्यावर आधारित वेगवेगळे विषय घेऊन त्याचे विद्यार्थ्यांसाठी लेक्चर आयोजित करत असतो, ज्यामध्ये आपण तज्ज्ञ मंडळींनाही बोलवतो. याच योजनेअंतर्गत आज रिअल मी आणि एक्झाम स्ट्रेस मॅनेजमेंट या दोन विषयांवर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. रिअल मी म्हणजे खरा मी कसा आहे आणि मीला कसं ओळखावं आणि हा मी आणि माझा आदर्श मी यामध्ये जेव्हा तफावत निर्माण होते तेव्हा बऱ्याच जणांना स्ट्रेस जाणवतो, संघर्षमय परिस्थिती जाणवते आणि मग मानसिक स्थिती कुठेतरी बिघडत असते. तर खरा मी कसा आहे, मीला कसं ओळखावं आणि त्या मीवर काम कसं करावं यासाठी आजचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं.
ती खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना मानसिक भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनवण्यासाठी खरंच उपयोगाची आहे. आणि आज त्या अंतर्गत मला ताणतणावमुक्त परीक्षा आणि कॉपीमुक्त परीक्षा या विषयावर व्याख्यान घेण्यासाठी बोलवलेलं होतं. तर या व्याख्यानाचा उद्देश जो आहे तो की विद्यार्थ्यांनी म्हणजे आपला अभ्यास जो आहे हा अभ्यास करण्याबरोबरच मानसिक आणि भावनिकदृष्ट्या कशा पद्धतीने स्टेबल राहतील यासाठी खऱ्या अर्थाने या अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं आवश्यक आहे. आणि विद्यापीठाने आज प्रत्येक विद्यार्थी विकास विभागाअंतर्गत हा विषय घेऊन विद्यार्थ्यांसाठी अशा व्याख्यानांचं आयोजन करण्यासाठी जे स्कीम राबवलेली आहे ती खऱ्या अर्थाने उपयोगाची आहे.